हाय टाकू, टाकू, भूक लागली का? खाऊ खायचं आहे? ओके. दीदी काय करते?
गेम खेळते.
कुठलं गेम खेळते?
School runaway.
School runaway. स्कूलमध्ये काय करतेस? स्कूलमध्ये काय करतेस?
ये घरात राहायचे, अभ्यास करायचा.
आणि टक्कू तू काय करते? टक्कू फक्त रडते. भूक लागली? भूक लागली? अरे वा.
कोण आहे?
हां, तर आमची टक्कू जी आहे ती भूक लागल्यावर रडते. तिला काही दिला तरी ती खाते. टक्कू काय खाते सांगा? काय खाते? सेरेलॅक्स. यायची मम्मा. आज गुरुपौर्णिमाची पूजा केलेली आहे.
गुरुपौर्णिमा नाही हो.
सॉरी, मार्गशीर्ष महिन्याची.
मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन.
अच्छा, आता सगळं यांनाच माहीत असतं. ही बा डुड्डू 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 का? ती झाली पूजा.
काय आहे नुसती मम्मा.
मम्मा थकलेली आहे.
7 6 आणि 5 7.
6 आणि 5 7. हा टाकलो. काय कुठे गेलेली? खाली गेलेली?
गिफ्ट इकडे.
खाली फिरायला गेलेली?
गिफ्ट ठेवलं इकडे हर जगह.
कुठं बा?
काय बोलते?
बा.
अरे मार ना पोछा.
काय झालं तिच्या मम्माला?
मार पोछा, पोछा मार.
बा.
काय आहे ग?
मार ना पोछा इकडे मार.
बा बा करते बा बा. तिला नुसतं बाहेर जायचं असतं. बा बा. तर आमच्या बाबूला फक्त बाहेर फिरायचं असतं, दुसरं काही नाही.
थांब, मला पाणी पिऊ दे.
घडी घडी बोलणार बा बा.
हे काय ग, काय फाटतंय ग?
बा. कुठे जाणार? कुठे जाणार सांग बघू. बा. बाहेर, बाहेर फिरायला. बाहेर काय असतं? बा बा.
ती बोलेल